माझ्या वडिलांनी मला सांगितलं होतं की डॉक्टर तुला शिकून 3 वर्षाचा कोर्स करून करता येतं, होता येतं, किंवा इंजिनियरही होता येतं, कुठलाही आर्किटेक्ट असेल. नट तुम्हाला लोकं बनवतात. म्हणजे तू नटाची प्रॉपर NSDमध्ये जाऊन डिग्री घेतलीस तरीसुद्धा नट तुम्हाला लोकं बनवतात.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. marathi रंगभूमीवर सध्या अनेक नवनवीन नाटकं येत आहेत आणि यामध्ये काही जुनी नाटकं पुन्हा एकदा नव्याने आपल्या भेटीला येत आहेत आणि असंच एक नाटक सध्या रंगभूमी गाजवताना दिसतंय, ज्याचं नाव आहे नकळत सारे घडले. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहेत, खरं तर मी त्यांना ज्येष्ठ अभिनेता नाही म्हणणार, त्यांना एव्हरग्रीन अभिनेता म्हणावं लागेल, anand ingale sir.
नमस्कार.
नमस्कार, कसे आहात सर?
छान, मजेत. तुम्ही कसे आहात?
मस्त.
Very good.
आणि खूप खूप अभिनंदन. नकळत सारे घडले आत्ताच सुरू झालं जूनमध्ये आणि नाटकाचा प्रयोग जोरदार सुरू आहेत.
धन्यवाद. हो,
मला सांगा, कसं वाटतं ह्या निमित्ताने पुन्हा एकदा रंगभूमीवरती नाटक दाखल झालं आहे आणि प्रेक्षकांचा इतका छान प्रतिसाद मिळतोय?
चांगले चालू आहे. अतिशय आनंदाचीच गोष्ट आहे. 25 वर्षापूर्वी मला वाटतं 2000 2001 ह्या वेळेला हे नाटक तेव्हा पहिल्यांदा आलं होतं आणि सगळ्यांनाच माहिती आहे तेव्हा त्याच्यात विक्रम गोखले आणि स्वाती चिटणीस अशा दिग्गज कलाकारांनी काम केलं होतं. आज हे नाटक पुन्हा करण्याचं कारण मला तरी त्या नाटकाचा विषय वाटतो की अजूनही तितकाच रिलिव्हंट, अजूनही तितकाच लोकांच्या जवळचा आणि जोपर्यंत दोन पिढ्यांमधलं अंतर आहे तोपर्यंत हा विषय तसाच राहणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे अतिशय सकस लेखन नाटकाचं. जसं आपण म्हणतो की नाटकाच्या नाट्यलेखनात सुद्धा अनेक बदल घडत गेले, तसं आज ह्या पद्धतीचं नाटक इतके पल्लेदार संवाद असणं किंवा इतके सलोलुकीज म्हणा किंवा अशा पद्धतीचं क्राफ्ट केलेलं नाटक, तर जसा नाटकाचा फॉर्म बदलत जातो, नाटकाचं स्वरूप बदलत जातं, तसं लेखनही बदलत जातं. तर मला हे डेफिनेटली स्वतःमध्ये एकदा बघायचं होतं की अशा पद्धतीचं नाटक आपल्याला करायला किती मजा येते किंवा आपण कसं करू शकतो आहे. आणि अर्थातच माझं याच्या आधीचं नाटक जे आहे खरं खरं सांग, ते पूर्णपणे विनोदी नाटक होतं. त्या निमित्ताने मला असं वाटतं मला ही संधी चालून आली एका अर्थाने की एक वेगळ्या पद्धतीचं नाटक प्रेक्षकांसमोर आपल्याला मांडता येण्यासाठी, कारण खूप सुदैवी समजतो मी स्वतःला की एकाच वेळेला तुम्हाला अशा पद्धतीची दोन नाटकं तुमच्याकडे चालू असतात आणि तुमच्यावरती निर्माता विश्वास ठेवतो की हां, ह्या पद्धतीचंही काम ॲक्टर करू शकेल. तर ती एक महत्त्वाची गोष्ट होती आणि ते एक महत्त्वाचं वाटणं आहे नाटक करताना.
क्या बात आहे. नाटकाबद्दल तर आपण बोलूच, पण त्याआधी मला आवडेल विचारायला की तुमच्यासाठी नाटक म्हणजे काय आहे, किंवा नाटक म्हटलं की तुम्हाला कोणत्या जुन्या आठवणी आठवतात? मग ते नाटकाचं ते ऑडिटोरियम असू देत किंवा तो स्टेज असू देत, तिसरी घंटा असू देत, किंवा जुन्या नाट्यगृहांमधल्या त्या लाद्या ज्या वेगळ्या असायच्या पूर्वीच्या काळी ते असू देत.
नाही, मला अजूनही नाटक म्हणलं की पोटात गोळाच येतो. <laughs> तिसरी बेल झाल्यानंतर पडदा उघडायच्या आधीचा जो क्षण असतो ना, तो सगळ्यात सगळ्यात धरून ठेवावा असा क्षण असतो की आता पडदा उघडला, आता आपल्या मदतीला कोणी नाही आहे, आता आपण आहोत आणि समोर प्रेक्षक आहेत. आता जे काही लढाई व्हायची ती आपल्या दोघांमध्ये होणार आहे, काय जे काही प्रेमसंबंध व्हायचे ते आपल्या दोघांमध्ये होणार आहेत. आणि तिथे खरी मजा आहे. मला असं वाटतं की तो एक क्षण मला नाटक म्हणल्यानंतर अजूनही पडदा उघडण्याच्या आधी जो एक कॉन्सन्ट्रेशनचा दगदग होते, तो एक कॉन्सन्ट्रेशनचा क्षण असतो ना, that is नाटक फॉर मी. म्हणजे तो एक क्षण मिळवण्यासाठी माणूस खूप मग पुढे असतातच, तुम्ही तालमी केलेल्या असतात किंवा प्रेक्षकांच्या लोकांना तुमचं नाटक आवडतं, कधी आवडत नाही, हे सगळं स्वीकारायलाच हवं, त्यात काही प्रश्न नाही आहे. आणि अनेक वेळेला असं होतं की खरंच आहे ना की लाईव्ह ऑडियन्सचा रिस्पॉन्स मिळणं ही गंमत आहेच की. सो नाटकामध्ये त्या सगळ्याच गोष्टी आहेत, पण तो जो एक तुमचा तुमच्यापुरता क्षण असतो ना की आता इथे सुरुवात झाली, आता पडदा उघडणार आहे, ती माझ्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे नाटक.
पण अजूनही हे म्हणजे आता इतके वर्ष तुम्ही या क्षेत्रामध्ये, तरी सुद्धा ती भीती अजूनही वाटते.
कदाचित मी सुदैवी असेन की मला ती भीती, ज्या दिवशी मला असं वाटेल ना ही भीती माझी गेली आहे, त्या दिवशी मला कदाचित नाटक करण्याचाही कंटाळा येईल, मला माहीत नाही, पण मला ती भीती अजूनही वाटते. I don't know, चांगलं आहे वाईट आहे मला माहीत नाही. म्हणजे सवयीनी काही गोष्टी जायला हव्यात हे तितकंच खरं. सवयीनी तुम्ही जास्तीत जास्त काय म्हणू त्याला आपण, सराईतपणे, सराईत म्हणजे मी चांगल्या अर्थाने म्हणतोय, म्हणजे बनचुके अर्थाने नाही म्हणत आहे, तुम्ही प्रेक्षकांसाठी सराईतपणे ते काम करायला हवं, ह्याच्यात काही शंकाच नाही. पण अजूनही ती धाकधूक राहते बाबा, निदान मला तरी राहते.
पण नाटकाचा विषय फार वेगळा आहे, त्यातल्या तुमच्या भूमिकेविषयी काय सांगाल? एक अतिशय वेगळी अशी भूमिका आहे आणि त्याला अनेक छटा सुद्धा आहेत. त्या स्वभाव
बटू मामा असं या नाटकातल्या भूमिकेचं नाव आहे. हा एक अत्यंत कष्टातनं वर आलेला, सेल्फ मेड ज्याला म्हणतो असा माणूस आहे आणि तो त्याच्या भाच्याबरोबर, बहिणीच्या मुलाबरोबर ते दोघंजण इथे राहत आहेत. आणि हे संपूर्ण नाटकच अर्थात आपण जसं मगाशी पण म्हणालो तसं की दोन पिढ्यांच्या दृष्टिकोनावर नाटक भाष्य करतं. नाटक तुम्हाला त्याच प्रसंगांमधनं नेतं. आणि अर्थातच नाटकातलं अत्यंत दुसरं महत्त्वाचं पात्र म्हणजे एक भाचा आहे, एक मामा आहे. तिसरं अत्यंत महत्त्वाचं पात्र आहे ते म्हणजे काउन्सिलर, म्हणजे जी अजून एक महत्त्वाचं पात्र जे त्या मुलाची मैत्रीण आहे, तिचंही एक महत्त्वाचं पात्र आहे. आणि तिची एक वहिनी आहे, तिच्या मोठ्या भावाची बायको, हुज अ काउन्सिलर. सो ती ओळखीची आहे त्यांच्या आणि ती त्या मुलाला ओळखते म्हणून ती या घरी येते. आणि त्यानंतर नक्की प्रॉब्लेम दोन पिढ्यांमधला विसंवाद हा सुसंवादामध्ये कसा करता येईल ह्या संदर्भातलं ते नाटक आहे. तर अर्थातच म्हणजे फक्त ह्या दोघांचं नाटक राहत नाही, ते तुमच्या प्रेक्षकांमधल्या प्रत्येकाचं नाटक होतं की नक्की आपण काय करतो, मुलांशी वागताना काय वागतो, मुलांशी काय वागायला हवं. म्हणजे नाटकात एक सुंदर वाक्य आहे, अनेकदा आपण मुलांना काय करा ह्यापेक्षा काय करू नका हेच जास्त वेळा सांगतो.
तर सतत हे अरे हे नाही करायचं, हे नाही करायचं, ते नाही करायचं, तर काय करायचं मग? आणि we don't respect children, right? आपण आपल्याकडे आपण मुलांना रिस्पेक्ट नाही करत आणि जे करायला हवं. उदाहरणार्थ आपण इथे समजा बोलत आहोत काहीतरी आणि मुलं काहीतरी खेळत आली तर आपण पटकन म्हणजे तिकडे जाऊन खेळा, इकडे नाही आत्ता. तर मला असं वाटतं की अरे अच्छा, तुला नीटही सांगता येतं, आत्ता आम्ही इथे बसलो, आम्ही आत्ता बोलतोय, तर तू तिकडे जाऊन खेळशील का बाळा? तर ही जी मूळच गोष्ट आहे ना की मी वयाने मोठा आहे म्हणजे अनुभवाने मोठा आहे म्हणजे मला तुला माझं सगळं ऐकायला लागेल, तर ती गोष्ट आधीच्या पिढीने, आमच्या पिढीने, आणि मी कुणाचंच काही ऐकणार नाही, आम्ही प्रत्येक वेळेला तुमच्या अनुभवावर जगणार नाही, आम्हाला जे वाटेल तेच करू, हेही तितकं दुसरं टोक आहे ना. तर त्याचा सुसंवाद कसा करायचा हे या नाटकाचा मुद्दा आहे. म्हणून मी ती बटूमामाची भूमिका करतोय. म्हणजे नंतर काय बदल होतो किंवा काय.
ज्यावेळेला तुम्ही या क्षेत्रामध्ये येण्याचा निर्णय घेतलात त्या काळी तुमच्या घरच्यांचं पहिलं मत काय होतं किंवा तेव्हा घरी तुमचा आणि तुमच्या आईवडिलांमध्ये काय संवाद झाला होता?
माझ्या वडिलांनी मला सांगितलं होतं की नट म्हणजे मी अनेक ठिकाणी पण सांगितलं आहे, माझ्या वडिलांनी मला सांगितलं होतं की डॉक्टर तुला शिकून 3 वर्षाचा कोर्स करून करता येतं, होता येतं, किंवा इंजिनियरही होता येतं, कुठलाही आर्किटेक्ट असेल. नट तुम्हाला लोकं बनवतात. म्हणजे तू नटाची प्रॉपर NSDमध्ये जाऊन डिग्री घेतलीस तरीसुद्धा नट तुम्हाला लोकं बनवतात आणि नटाला लोकप्रियते म्हणजे लोकं तुम्हाला ओळखतात. म्हणजे अपयशी नट ही फार गंभीर गोष्ट आहे anand, तर ते डील करायला शिक. तर मला असा प्रश्न होता की मी ॲक्च्युली असं तुम्हाला विचारतोय की मला या क्षेत्रात करिअर करायचं आहे, तर त्याचं उत्तर त्यांनी ऑलरेडी दिलं होतं. म्हणजे त्यांनी कधी असं नाही नाही असं कसं वगैरे असं कधीच वाटलं नाही त्यांना. त्यांनी मला कायम तुझ्यात जर गुण असतील तर तू यशस्वी होशील, तुझ्यात जर गुण नसतील तर होणार नाहीस, क्लीन. सो माझ्या घरात विरोध कधीच नव्हता, अजिबातच नव्हता, आमचे असा काही मुद्दाच कधी आला नाही. पण त्यांनी मला तेवढं मात्र नक्की सांगितलं की मग ह्या क्षेत्रात टिकण्यासाठी दुसरं काही उपयोगाला येणार नाही, तुला फक्त तुझं काम उपयोगाला येईल आणि ते काम कसं नीट करता येईल ह्याच्याकडे लक्ष दे, असं एक सांगितलं होतं. म्हणजे <clears throat> interesting होतं ते मला तेव्हा की अरे चांगलं आहे, म्हणजे सपोर्ट आहे.
पण नाटकादरम्यान खरं तर कौतुकाची पोचपावती मिळणं ही गोष्ट प्रत्येक कलाकारासाठी खूप महत्त्वाची असते आणि एक आनंद देणारा अनुभव असतो तो. आणि नाटकाच्या दरम्यान त्यावेळेस आपल्याला एकीकडे काम करताना ऑडियन्समधून आपल्याला तो लाईव्ह अनुभव घेता येतो, कारण कधी टाळ्या, हशा, कधी छान कॉम्प्लिमेंट्स मिळतात.
प्रश्नच नाही. हो,
तुम्हाला लक्षात राहील असा एखादा खास प्रसंग आहे का किंवा खास एखादी अशी कॉम्प्लिमेंट आहे नाटकादरम्यान मिळालेली?
बऱ्याच आहेत, म्हणजे एकच का, पॅन्डेमिक नंतर एखादं नाटक केल्यानंतर विनोदी नाटक मी तेव्हा ठरवलं होतं की त्यानंतर मला एक अत्यंत हलकं फुलकं विनोदी नाटक करायचं आहे, because सगळेजण खूप अवघड स्थितीतनं जात होते. तर मला कायमच असं वाटतं की या जगातला सगळ्यात मोठा माणूस, जी दोन माणसं या जगात होऊन गेली त्याच्यापैकी एक आहे चार्ली चॅपलिन आणि दुसरा आहे वॉल्ट डिझनी. त्यांनी लोकांना या जगात हसायला शिकवलं आणि ती एक भयंकर महत्त्वाची गोष्ट असते. तुम्हाला एकदा कोणीतरी सांगितलं होतं की माझी आजी, म्हणजे ही काय म्हणतात त्याला, हे कौतुकाचं नुसतं म्हणून सांगणं नाही आहे, हे बरं वाटणं म्हणून पण आहे की कोणीतरी सांगितलं होतं की माझी आजी परवाच्या दिवशी गेली होती आणि हे झालं होतं ते झालं होतं, आम्ही खूप दुःखात होतो, पण कसं का होईना आम्ही बाहेर पडायचं म्हणून तुमच्या नाटकाला आलो आणि आम्ही आजीचं दुःख विसरलो आहे असं नाही, पण ते दुःख हलकं केलं तुम्ही. तर ही मला फार असं वाटतं की म्हणजे ह्या आणि अशा पद्धतीच्या अनेक की आपण लोकांना आनंद देऊ शकतो, ही जी गोष्ट आहे ती फार मोठी. तुम्ही काम चांगलं करता किंवा तुमचं काम आवडलं हे सगळ्यांनाच सांगतात किंवा सगळ्यांनाच सांगावं, आवडलं नाही तरी सांगावं. त्यामुळे त्या कॉम्प्लिमेंट आणि हे अगदी येतच असतात. पण तुम्ही कोणाच्या तरी आयुष्यात काहीतरी दोन क्षण आनंदाचे दिलेत, ही सॉलिड गोष्ट आहे. म्हणून मला नेहमी असं वाटतं की मी आमच्या नाटकाच्या बाबतीत म्हणतो की तो आमचं नाटक तुमचे पैसे वसूल नाही करणार, आमचं नाटक तुमचा वेळ वसूल करेल. पण आज पैशापेक्षाही महत्त्वाची गोष्ट लोक वेळ देऊन येतात. आज कुठूनही नाटकाला यायचं झालं तर 2, 2.5, 3 तासाचं नाटक बघायचं तर घरातनं आधी 2 तास निघावं लागतं, नंतर पुन्हा घरी जायला वेळ लागतो. 8-9 तास माणूस स्वतःचे काढतो. तर I think 6 तास आयुष्यातले काढून तुम्ही येता तर तुम्हाला तुमचा वेळ सत्कारणी लागला पाहिजे. आणि ते मला असं वाटतं की ॲक्टर्स खूप महत्त्वाचे तिथे ठरतात. की म्हणजे अनेकांना असंही वाटतं ना की हे काय माझी एंटरटेनमेंट मला मिळालीच पाहिजे, पण एंटरटेनमेंट तुमची तुमच्या आयुष्यात करतो तो नट किती महत्त्वाची गोष्ट आहे हे अनेक वेळेला प्रेक्षकांना, काही प्रेक्षकांना विसर पडतो. त्यांना असं वाटतं की हे तर चालूच राहील. तो तुमच्या आयुष्यातला फार महत्त्वाचा भाग आहे. तुमची एंटरटेनमेंट जर काढून घेतली आयुष्यातनं तर तुम्ही फक्त भांडत बसाल. अर्थात काही लोकांना भांडणाचीच एंटरटेनमेंट असते, त्यामुळे ती गोष्ट वेगळी.
आता काळ जसा बदलला आहे तसं नाटकाचं स्वरूप बदललं आहे, नाटकाचे विषय बदललेत आणि अनेक आत्ता सध्या बघायला गेलं तर गेल्या काही महिन्यामध्ये मराठी रंगभूमीवर अनेक नवनवीन आणि वेगवेगळ्या प्रकारची आशयाची विषयांची नाटकं वेगवेगळी आलेली आहेत. तुम्ही या सगळ्या बदलाकडे कशा पद्धतीने बघता सर?
अत्यंत पॉझिटिव्हली. मी स्वतः आत्ता अजूनही ही दोन नाटकं चालू असताना मी अजूनही एक ॲमॅटर, म्हणजे ज्याला आपण प्रायोगिक म्हणतो, ॲमॅटर नाही म्हणूया त्याला आपण, एक्सपेरिमेंटल असं म्हणूया, प्रायोगिक नाटक ते मी करतोय आत्ता. महाराष्ट्र कल्चरल सेंटरचं डॉक्टर विवेक बिळ्यांचं ये जो पब्लिक है या नावाचं नाटक मी अजूनही करतोय. सो माझ्यासाठी हा बदल अत्यंत पॉझिटिव्ह आहे, अत्यंत चांगला आहे. वेगवेगळ्या पद्धतीचा बुफे तुमच्यासमोर आहे.
इतका बुके सुंदर आहे, वेगवेगळ्या पद्धत, म्हणजे एक तुम्हाला चारचौघी बघायला मिळतं, तुम्हाला एक कापूस कोंड्याची गोष्ट तेव्हा होतं बघायला मिळतं, तुम्हाला आत्ता एक आजीबाई जोरात बघायला मिळतं, तुम्हाला एक मर्डरवाले कुलकर्णी बघायला मिळतं, त्याचबरोबर तुम्हाला हरवलेल्या पत्त्यांचा बंगला आहे, आमचं नाटक खरं खरं सांग आहे, नकळत सारे घडले. तुम्ही पान उघडा आणि तुम्ही बघा. ॲब्सल्युटली वाडा चिरेबंदीपासून ॲब्सल्युटली एक व्हेरीड कॉम्बिनेशन्स तुम्हाला बघायला मिळतात. तुम्हाला तुमचा चॉईस करा कुठलं नाटक बघायला जायचं आहे. So this is something great, no? ही मी पॉझिटिव्हलीच बघतो. आणि मध्यंतरीच्या काळात अमर फोटो स्टुडिओसारखं नाटक आलं होतं. तर हे किती सॉलिड आहे की ही सगळी तरुण मुलं कमालीच्या एनर्जीनी आणि कमालीच्या प्रगल्भतेनी वेगवेगळ्या पद्धतीची नाटकं करतात. मला प्राजक्त देशमुखसारख्या मुलाचं नाव घ्यायला भयंकर वाटतं की काय टॅलेंट आहे. त्यांनी जेव्हा नाटक केलं आणि आम्ही सगळेजण असे झालो होतो, मला असं वाटतं की हे त्याला सुचलं कसं, म्हणजे हे नाटक त्याला सुचलं कसं या इतक्या तरुण वयात, इतका बुद्धिमान लेखक आहे तो प्राजक्त. त्यामुळे मला फारच कौतुक वाटतं या सगळ्यांचं, प्रश्नच येत नाही. टॅलेंट आहे, म्हणजे ग्रेट लोक आहेत ती सगळी. म्हणजे मला काम करायला आवडेल अशा लोकांबरोबर, अशी आयडिया आहे.
नक्कीच. आणि अजूनही भविष्यामध्ये सुद्धा अजूनही वेगवेगळे प्रयोग नक्कीच घडणार आहेत, बदल होणार आहेत.
हो हो, प्रश्नच नाही. आणि का नाही करणार, म्हणजे चेंज होणारच ना. रंगभूमीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला लोकांचा. रंगभूमीकडे एक्सपेरिमेंट, एक काळ असा होता ना की नाही नाही हे काही कमर्शियल नाटकात चालत नाही, ते तोडून काही लोकांनी आणलं ना कमर्शियल स्टेजवरती वेगळ्या पद्धतीचं नाटक आणलं की, सो बदल हा होतच राहणार, तो होतच राहिला पाहिजे.
नक्कीच, नक्कीच. आणि प्रेक्षक सुद्धा आता मोठ्या संख्येने नाट्यगृहांकडे वळायला लागलेत पुन्हा एकदा.
मोठ्या संख्येनीपेक्षाही वयानी अजून तरी आपल्या रंगभूमीवर थोडं 40 नंतरचा ऑडियन्स आहे. एक नाहीतर मग एकदम लहान मुलांचा आहे की ज्यांच्याबरोबर आईवडील येतात आणि बालनाट्यासाठी आहे. पण तरुण मुलांचा वर्ग हा अजूनही नाटकाकडे यायला हवा असं माझं अगदी 100% मत आहे. त्यातलं महत्त्वाचं कारण मला असं वाटतं असावं की त्यांच्याकडे असलेली ट्रिमेंडस एंटरटेनमेंटची दुकानं, त्यांना आज तुमच्या एका फोनमध्ये लाख नेटफ्लिक्सपासून दुनियाभरचं गोष्टी तुम्हाला बघायला मिळतात. आणि दुसरं कारण आहे भाषा, <clears throat> की तुम्ही मुळातच ते किती marathi बोलतात आणि मग त्यानंतर किती marathi आणि मग त्यानंतर एखादी इमोशन, मग त्याच्यापेक्षा त्यांना वाटतं कॉमेडी असेल तर बरं, राईट. आणि जे चूक नाही आहे, जे तसं बरोबरच आहे, कारण कोण किती वेळ स्वतःला त्रास करून घेणार. पण ती एक गोष्ट मला जाणवते की ठेहराव म्हणून जो आपण म्हणतो तो थोडा अजून ॲक्सेप्ट केला पाहिजे लोकांनी. म्हणजे आता वेळ नसतो लोकांना ना, आता एक 2 मिनटं तुला हात त्रास होतो का हात सारखा असं, कारण असं होऊ शकतं ना की एखाद्या नाटकाचा पेस शांत आहे, तर प्रत्येक वेळेला स्किट्स नसतात ना, एक सलग अनुभव पण गोष्ट आहे.
नाही, नाही. नाही, नाही. बरोबर.
तर ते मला असं वाटतं की तो थोडासा वर्ग 40 नंतरचा आहे आत्ता.
तुम्हाला कोणत्या प्रकारच्या नाटकामध्ये काम करायला सगळ्यात जास्त मजा येते? जसं तुम्ही मगाशी म्हणालात की विनोदी नाटक किंवा एक दोन एकाच वेळेस ती दोन विरोधी स्वभाव असलेली नाटकं करणं हे पण खूप चॅलेंजिंग आहे, कारण का ते स्विच ऑन स्विच ऑफ सतत करावं लागतं आपल्याला.
तुला सांगू का? नाही, मला अभिनयच करायला आवडतो. मला हे काय आणि ते काय दोन्ही तितकंच एन्जॉय करतोय. मला बेसिकली ॲक्टिंग करायला आवडते, त्यामुळे मला माध्यमाचा फार मोठा प्रश्न येत नाही. मग चित्रपटात असू दे, नाटकात असू दे, मालिकांमध्ये असू दे, तिन्ही फक्त माध्यमं वेगवेगळी आहेत ना, तुला काम तर करायचंच आहे.
बरोबर.
सो आणि त्या प्रत्येक माध्यमाच्या कामाची पद्धत आहे. इथे तुम्हाला किती कसं करायचं आहे, तिथे तुम्हाला किती कसं करायचं आहे. तर मला ॲक्टिंग आवडतं, त्यामुळे असं काही नाही आहे की मला नाटक आवडतं का फक्त, किंवा मला सिनेमा आवडतो फक्त, किंवा विनोदी नाटक आवडतं फक्त, आणि असं काहीच नाही.
क्या बात आहे सर, खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. वेळात वेळ काढून तुम्ही गप्पा मारल्यात. आता काहीच वेळात नाटकाचा प्रयोग आहे पुढे आणि सरांनी वेळ काढून इतक्या छान गप्पा मारल्या, त्याच्यामुळे फार छान वाटलं. जाता जाता तुमच्या बाजूनी एक सगळ्या प्रेक्षकांना अपील करायचं असेल तर काय कराल?
नाही, अपील फक्त माझ्या नाटकासाठी नाही, मी अगदी मनापासून सगळ्या प्रेक्षकांना अपील करीन की महिन्यातनं 1.5 महिन्यातनं एकदा का होईना आपण आपल्या मुलांना घेऊन marathi natak बघायला या. marathi natak मुलांना दाखवा, कदाचित त्यांना त्याची आवड निर्माण होऊ शकते. मी नुसतं नाटकात काम करण्याची म्हणत नाही आहे, चांगली कलाकृती बघण्याची आवड निर्माण होऊ शकते. अर्थातच आमच्या नाटकाला तर जरूर या. नकळत सारे घडले तुम्ही प्रयोग बघत असता डिजिटल मीडियावर, आमचे सगळीकडे सगळ्यांचे शो दिसतात. पण आव्हान मी फक्त माझ्या एकट्याच्या नाटकासाठी करत नाही आहे. अगदी मनापासून सगळ्यांना विनंती आहे की जसे चित्रपट बघायला जातो अगदी तेही जायलाच पाहिजेत, पण नाटक बघायला या. नाटक ही कला तुमच्या आमच्या दोघांमुळे जिवंत राहणारी कला आहे. सो ती कला जर आपल्याला पुढच्या पिढीपर्यंत न्यायची असेल तर जसं हे संस्कारही म्हणता येतील आपल्याला. marathi माणूस नाटकवेडा असतोच, पण नाटक, चांगलं नाटक पाहण्याचे एक संस्कार आहेत, ते आपण आपल्या मुलांवर करावेत. आणि नाटकाला या, थिएटरमध्ये या. Thank you.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.